हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, सोन्याचे पर्वत कोणत्या देशात आहे? ऑप्शन ए दक्षिण Korea, B Congo, C Malaysia, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कांगो. सोन्याचे पर्वत हे कांगो या देशामध्ये आढळून येतात. प्रश्न दुसरा आहे, भारतातील सर्वात कमी साक्षरता दर कोणत्या राज्यात आहे? Option A Bihar, B Maharashtra, C Telangana, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बिहार. बिहार राज्यामध्ये सर्वात कमी साक्षरता दर आहे. प्रश्न तिसरा आहे, पेरूचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Gujarat, B Uttar Pradesh, C Madhya Pradesh, D Maharashtra. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये पेरूचे सर्वात जास्त उत्पादन होते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या झाडात सर्वात जास्त औषधी गुणधर्म असतात? ऑप्शन ए अशोका, बी कडुलिंब, सी पिंपळ, डी वड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कडुलिंब. कडुलिंबाच्या झाडामध्ये सर्वात जास्त औषधी गुणधर्म असतात. प्रश्न पाचवा आहे, केळीचे फूल खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए अर्धांगवायू, बी मलेरिया, सी हृदयविकार, डी मायग्रेन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयविकार. केळीचे फूल खाल्ल्याने हृदयविकार हा आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न सहावा आहे, कोणते फळ खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढते? ऑप्शन ए बीट, बी कलिंगड, सी द्राक्ष, डी केळी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बीट. बीट हे फळ खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढते. प्रश्न सातवा आहे, कोणत्या देशात समोसा खाण्यास बंदी आहे? Option A Pakistan, B Somalia, C Bharat, D America.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सोमालिया. सोमालिया या देशामध्ये समोसा खाण्यास बंदी आहे. प्रश्न आठवा आहे, कुतुब मिनार कोणत्या शहरात आहे? Option A Punjab, B Gujarat, C Delhi, D Indore. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. दिल्ली या शहरामध्ये कुतुब मिनार आहे. प्रश्न नववा आहे, दूध व जिलेबी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मूळव्याध, बी किडनी स्टोन, सी मधुमेह, डी मायग्रेन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मायग्रेन. दूध व जिलेबी खाल्ल्याने मायग्रेनचा आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न दहावा आहे, इंडिया गेट कुठे स्थित आहे? ऑप्शन ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी नागपूर, डी जालना. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे इंडिया गेट हे स्थित आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.